राजमा लागवड ते काढणीपर्यंतची ही माहिती जर आपणास आवडल्यास किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राजमा जमीन व हवामान. राजमा हेक्टरी पीक हलक्या ते मध्यम जमिनीत, पाण्याचा निचरा असणाऱ्या जमिनीत उत्तम प्रकारे येते. अतिभारी जमिनीत झाडांची वाढ भरपूर होते, परंतु शेंगा कमी लागतात. जमिनीची सार्वजनिक मुलायमता 5.5 ते 6च्या दरम्यान असावा. राजमा हेक्टरी थंड हवामान आणि पावसाळ्यात येणारे पीक असून 40 अंश सेल्सिअस तापमानात हेक्टरी पीक चांगले येते. अतिशय थंडी व अतिउष्ण हवामान या पिकास मानवत नाही. राजमा पूर्व मशागत. जमिनीची उभी आडवी नांगरट करून कुळवायाच्या पाळ्या देऊन ढेकळे फोडून जमीन भुसभुशीत करावी. जमिनीत 40 ते 45 बैलगाड्या हेक्टरी या प्रमाणात शेणखत मिसळवावे. राजमा लागवड हंगाम. महाराष्ट्रात या पिकाची लागवड तीनही हंगामात होते. खरीप हंगामापासून जून जुलै महिन्यात, रब्बी हंगामासाठी सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात आणि उन्हाळी हंगामात जानेवारी फेब्रुवारी महिन्यात राजम्याची लागवड करतात. राजमा वाण. राजम्याच्या कंटेडर, पुसा पार्वती, अर्का कोमल, VL 5 Jampa, Pant Anupama, फुले सुयश या प्रकारच्या जाती लागवडी योग्य आहेत. राजमा बियाण्यांचे प्रमाण प्रति हेक्टरी 40 किलो बियाणे लागते. टोकन पद्धतीने लागवड केल्यास हेक्टरी 25 ते 30 किलो बी लागते. राजमा लागवड. खरीप हंगामात पिकाची पेरणी पाभरीने अथवा चिपणीने पहिला पाऊस पडून गेल्यावर जमीन वापशावर आल्यावर करावी. पेरणी करताना 2 ओळीतील अंतर 45 सेंटीमीटर आणि 2 झाडातील अंतर 30 सेंटीमीटर ठेवावे. यानंतर विरळणी करून 2 झाडात 30 सेंटीमीटर अंतर ठेवावे.
बिया टोकन पद्धतीने 2 ते 3 सेंटीमीटर खोलवर पेराव्यात. उन्हाळी हंगामात बियांची पेरणी 60 ते 70 सेंटीमीटर अंतरावर सरी वरंब्यावर करावी. वरंब्याच्या दोन्ही बाजूला बगलेत 30 सेंटीमीटर अंतरावर 2 ते 3 बिया टोकाव्यात. राजमा खते व पाणी व्यवस्थापन. सर्वसाधारणपणे हेक्टरी 720 किलो बियाण्यांचे आणि 630 किलो पाल्याचे उत्पादन देणाऱ्या घेवड्याचे पीक जमिनीतून 600 किलो नत्र, 27 किलो स्फुरद आणि 55 किलो पाला शोषून घेते. यावरून घेवड्याच्या पिकाला जमिनीतून लागणाऱ्या मुख्य अन्न घटकाची आवश्यकता लक्षात येते. निरनिराळ्या प्रयोगावरून घेवड्याच्या पिकाला शेणखत आणि रासायनिक खतांची पुढील मात्रांची शिफारस करण्यात आलेली आहे. घेवड्याच्या पिकाला 40 टन शेणखत, 50 ते 54 किलो नत्र, 50 ते 100 किलो स्फुरद आणि 50 ते 110 किलो पालाश प्रति हेक्टरी द्यावे. स्फुरद आणि पालाश पूर्ण आणि अर्धा नत्र पेरणीच्या वेळी द्यावा आणि उरलेला अर्धा नत्र बी उगवल्यानंतर 3 ते 4 आठवड्यांनी द्यावा. घेवड्याच्या पिकाचे मुळे जमिनीत उथळ वाढत असल्यामुळे पिकाला जास्त पाणी दिल्यास ते मुळांना अपायकारक ठरते. मात्र फुलोऱ्याच्या वेळी जमिनीत पुरेसा ओलावा नसल्यास फळधारणा कमी प्रमाणातही होते. म्हणून घेवड्याच्या पिकाला फुले येण्याआधी पाणी द्यावे. तसेच पावसाळ्यात जमिनीतील पाण्याचा निचरा होणे आवश्यक असते. खरीप हंगामातील घेवड्याच्या पिकाला पाणी देण्यात आवश्यकता भासत नाही, परंतु पाऊस नसल्यास पिकाला गरजेनुसार पाणी द्यावे. उन्हाळी हंगामातील पिकाला 8 ते 10 दिवसाच्या अंतराने आणि जमिनीच्या मगदुरानुसार पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. राजमा आंतरमशागत. खरीप हंगामात पिकाची पेरणी केल्यानंतर 15 दिवसांनी विरळणी करावी. खरीप हंगामात तणांचा योग्य वेळी बंदोबस्त करणे आवश्यक आहे. 1 ते 2 खुरपण्या देऊन तण काढावे किंवा पेरणीपूर्वी तणनाशकाची फवारणी करावी. खरीप हंगामात जास्त प्रमाणाचा पाऊस झाल्यास आणि योग्य प्रमाणात पाण्याचा निचरा न झाल्यास चर खोदून पाणी शेतातून बाहेर काढून द्यावे. राजमा रोग व कीड. त्यात एक नंबर आहे कीड. मावा. मावा कीड घेवड्याच्या पानातील रस शोषून घेते, त्यामुळे पानाच्या कडा वाळतात. मावा कीड वाढणाऱ्या फांद्या आणि लहान पानातील रस शोषून घेते. या किडीच्या प्रादुर्भावामुळे काही वेळा फुलांची गळही होते. यावर उपाय आहे. मावा किडीच्या नियंत्रणासाठी 10 लिटर पाण्यात सायफरमेथिन 25% प्रवाही 6 मिली किंवा 10 मिलीलिटर रोगर या प्रमाणात पाण्यात मिसळून फवारावे. शेंगा पोखरणारी अळी. ही कीड प्रथम शेंगाच्या पृष्ठभागावर आढळून येते. ही कीड नंतर शेंगेच्या आत शिरून आतील दाणे खाऊन फस्त करते. यावर उपाय आहे. किडीचा उपद्रव दिसून येताच 5% कार्बारिल दर हेक्टरी 20 किलो या प्रमाणात धुरळावे.
खोडमाशी. लागवडीनंतर 15 ते 20 दिवसात या किडीचा मोठ्या प्रमाणावर उपद्रव होतो. या किडीचे मादी फुलपाखरू पीक पहिल्या 2 पानांवर असतानाच पानांवर अंडी घालते. अंडी उबवल्यानंतर अंड्यातून अळ्या बाहेर पडतात. अळी खोडावर जाते आणि खोडाच्या आतील भाग पोखरून खाते. या किडीचे सुप्तावस्थेत कोश जमिनीलगत खोडामधून पडतात. यावर उपाय आहे. खोडमाशीच्या अळीचे नियंत्रणासाठी 10 लिटर पाण्यात 5 लिटर सायपरमेथिन हे कीटकनाशक मिसळून फवारणी करावी. राजमाचे रोग. 1 नंबर आहे भुरी. हा रोग बुरशीमुळे होतो. या रोगाच्या पिकाला लागण झाल्यावर पानावर किंवा काड्यांवर आणि शेंगांवर पांढरी पावडर असलेले ठिपके दिसतात. यावर उपाय आहे. घेवड्यावरील भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी 300 मेश गंधकाची भुकटी दर हेक्टरी 30 किलो प्रमाणात धुराळावी. तांबेरा. तांबेरा हा बुरशीजन्य रोग असून त्यात पानाच्या खालच्या भागावर तांबूस काळपट रंगाचे फोड येतात. यावर उपाय आहे. तांबेरा रोगाच्या नियंत्रणासाठी 10 लिटर पाण्यात 20 ग्रॅम डायमेथिन M45 हेक्टरी बुरशीनाशक मिसळून तांबेरा रोगाची लागण दिसून येताच फवारणी करावी. मर रोग. मर हा बुरशीजन्य रोग असून ह्या रोगाच्या पिकाला लागण झाल्यास झाडाची पाने पिवळी पडून ती गळतात. यावर उपाय आहे. मर रोगाच्या नियंत्रणासाठी बियाण्यास पेरणीपूर्वी बुरशीनाशक औषध चोळावे किंवा घेवड्याच्या रोगप्रतिबंधक जाती लावाव्यात. राजमा उत्पादन. श्रावण घेवड्याचे हेक्टरी उत्पादन 27 क्विंटलापर्यंतही घेता येते.